तर जे वेगवेगळे खेळ आहेत हे आपल्याला वेगवेगळ्या मानसिक क्षमता विकसित करणार आहेत. आपण ज्यावेळेस धावण्याची स्पर्धा खेळतो त्यावेळेस त्यात आपल्या शरीराचा जो स्टॅमिना असतो तो कसा वाढल, श्वासोश्वासाची जी ताकद आहे आपल्या फुफ्फुसाची, हे त्या धावण्याच्या स्पर्धेतून होतं. दुसरी खो खोची खेळ आहे, त्या पण खेळात धावणं आणि व्यायाम हा अविभाज्य भाग असतो. आपण कुस्ती खेळत असतात काही जण, या शाळेचे विद्यार्थ्यांनी कुस्तीत यश पण मिळवलंय. ज्यावेळेस दोन मल्ल कुस्ती खेळत असतात त्यावेळेस त्यांची जी कुस्ती असते ती जिंकण्यासाठी असते, पण हे कुस्तीचे नियम असतात आणि त्या नियमात राहून ती कुस्ती खेळायची असते. म्हणजे माझ्याकडं ताकद आहे आणि मी त्या ताकद चुकीच्या पद्धतीनं पुढच्या जर मल्लाच्या विरोधात वापरली तर तो मल्ल बाहेर काढला जातो. म्हणजे ज्यावेळेस आपण वैयक्तिक आयुष्यात जाऊ आणि समाजात जगू त्यावेळेस जे समाजाचे नीतिनियम आहेत ते पाळून आपल्याला प्रगती करायची, हा संदेश ही कुस्ती देत असते. आपण वेगवेगळे डॉक्टर, इंजिनियर, वकील ह्यांना निराश होताना बघतो आणि आयुष्यात कुठंतरी थांबलेला बघतो, पण कोणताही खेळाडू त्याच्या आयुष्यात निराश झाला तरी थांबत नाहीये. का तर जी खेळ असतात ही आपल्यात विजुगुषी वृत्ती निर्माण करतात, म्हणजे विजयाची इच्छा. आत्ता ज्यावेळेस स्पर्धा चालू होईल त्यावेळेस दोन गटात कबड्डीची असेल, खो खोची असेल किंवा कोणत्याही पद्धतीची असेल तर दोन्हीही टीम जिंकण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळं खेळाचं महत्त्व आपल्या जीवनात अनन्यसाधारण आहे. पण हे जे खेळ आहेत ते आत्ता आपण खेळायचे बंद केलेत का? नाहीत. पण ते खेळ आपण आत्ता चुकीच्या पद्धतीनं खेळतोय. म्हणजे कसं, आपण बैठे खेळ जास्त खेळतोय, ते पण मोबाईलच्या साह्यानं खेळतोय. ते मोबाईलच्या साह्यानं न खेळता ते साधनांच्या साह्याने खेळायला पाहिजेत आणि बैठे खेळ कमी आणि मैदानी खेळ थोडे जास्त. जास्त किती खेळायला पाहिजेत तर पाऊण तास, एक तास किंवा दीड तास. हे कशासाठी की समजा आपली जी क्षमता आहे ती आपण समजा 4 तास आणि 5 तास खेळलो तर आपण अभ्यास करू शकणार नाही.